सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक एकशे पाच क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक चार हजार सातशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक तीन हजार चारशे त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक दोन हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे मानवत आवक दोन हजार तीनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक एक हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक सहासष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये